आपण बाहेर फिरायला जातो तेव्हा एक गोष्ट मात्र नक्की खातो, ते म्हणजे kharemure. हे kharemure प्रोटीन, कॅलरीजचा उत्तम स्रोत आहेत. ते khare shengdane लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खावासे वाटतात. चला तर मग हे khare shengdane कसे तयार करायचे त्याच्या कृतीला सुरुवात करूया. इथे मी वजनी म्हणाल तर मी पाव किलो शेंगदाणे घेतलेली आहेत. हे आता आपण गरम पाण्यात टाकून शिजून घेऊया. एक वाटी शेंगदाणे असतील तर 2 वाट्या पाणी घालायचं आहे. हे पाणी उकळल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. पाण्याला उकळी येत आहे. आता याच्यामध्ये मी 2 चमचे मीठ घालून घेत आहे. तुम्ही हवं तर याच्यामध्ये शेंदी मीठ सध्या तुम्ही वापरू शकता. आता याच्यामध्ये आपण हे पाव किलो शेंगदाणे घालून घेऊया. हे आपल्याला साधारण 5 मिनिटांसाठी शिजून घ्यायचे आहेत उकळत्या पाण्यामध्ये. हे शेंगदाणे शिजून घेतानाच आपण याच्यामध्ये 2 चमचे मिठाचा वापर केला आहे, त्याच्यामुळं मीठ हे शेंगदाण्यामध्ये चांगलं मुरल्या जातं. असे शिजून घेतल्यामुळं ह्या शेंगदाण्यामध्ये मीठ छान मुरतं. हे जास्ती शेंगदाणे चमच्याच्या साहाय्याने हलवायचे नाहीत, नाहीतर ह्या शेंगदाण्याचे सालपट निघतात. त्याच्यासाठी आपल्याला हे असे शिजून घ्यायचे आहेत. आता गॅसची फ्लेम कमी केली तरी चालेल. हे शेंगदाणे शिजलेली आहेत. आता आपण साधारण 5 मिनिटांसाठी झाकून ठेवूया गॅस बंद करून. 5 मिनिट झालेली आहेत. आता हे आपण चाळणीच्या साहाय्याने निथळून घेऊया शेंगदाणे. हे असे मी चाळणीवरती निथळून घेत आहे. हे पाणी निथळल्यानंतर आपण याला कॉटनच्या कपड्यावरती एक साधारण 5 ते 10 मिनिटांसाठी सुकायला ठेवूया. या शेंगदाण्यातला ओलसरपणा कमी व्हावा म्हणून आपल्याला कपड्यावरती सुकायला टाकायचे आहेत हे शेंगदाणे. आता हे असे आपण कॉटनच्या कपड्यावरती सुकायला टाकूया. फक्त 5 ते 10 मिनिटांसाठीच आपल्याला असे सुकवायचे आहेत. याच्यात थोडंसं मॉइश्चर पाहिजे, एकदम सुके आपल्याला करायचे नाहीत हे शेंगदाणे. शेंगदाणे सुकेपर्यंत आपण इथे कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी मीठ घालून घेत आहे. आपण ओव्हन कसा प्री हीट करतो तसं आपल्याला हे मीठ गरम करून घ्यायचं आहे. एकदम गरमही नाही करायचं, नाहीतर ह्या मिठामध्ये शेंगदाणे घातले की करपल्या जातील. हे थोडं गरम करून घ्यायचं आहे मीठ. तर ह्या मिठामध्ये आपण हे उकडून घेतलेली शेंगदाणे घालून घेऊया. हे असे फ्राय करून घ्यायचे आहेत हे शेंगदाणे. हे ओलसर आहेत म्हणून याला मीठ चिटकतं. हे जसे जसे ड्राय होतील तसं तसं याचं मीठ निघतं. ह्या शेंगदाण्यांचं मीठ जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत आपल्याला हे असे फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम ही मीडियमच असावी, नाहीतर मीठ आपण अगोदरच प्री हीट करून घेतलेलं आहे मीठ, त्याच्यामुळं हे शेंगदाणे करपले जाऊ शकतात. त्याच्यामुळं कमी गॅसवरच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. हे khare shengdane किंवा kharemure तुम्ही उपवासाला देखील खाऊ शकता. या शेंगदाण्यांमध्ये थोडा ओलसरपणा शिल्लक आहे, त्याच्यामुळं आपल्याला हे असं फ्राय करून घ्यायचे आहेत मिठावरती.
हे खारे शेंगदाणे मस्त असे कुरकुरीत झालेली आहेत, अगदी गाड्यावर मिळतात तशी. हे खमंग असे kharemure तयार झालेली आहे. हे असे आपण झाऱ्याच्या साहाय्याने असे चाळून घेऊया. हे उरलेलं मीठ तुम्ही दुसरं बेकिंगचं जर तुम्ही काही करणार असाल तर त्याच्यासाठी तुम्ही एअरटाईट डब्यात हे मीठ स्टोअर करून तुम्ही हे परत रियूज करू शकता. हे किती कुरकुरीत आणि खमंग असे हे kharemure तयार झालेली आहेत, हे तुम्ही पाहू शकता किती खमंग अशी तयार झालेली आहेत. बाहेर अगदी गाड्यावर मिळतो तशा पुड्यामध्ये मी सर्व केलेली आहेत. हे जर खारे शेंगदाणे तुम्ही जास्ती क्वांटिटीमध्ये जर केली तर ते एअरटाईट डब्यात भरून ठेवा आणि जेव्हाही खायचे तेव्हा ते गरम करून खावा, खूप छान लागतात.